नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीचा त्याचबरोबर पाचवीला पण उपयोगी पडणारा घटक, तिसरीला पण आपल्याला हा घटक उपयोगी पडतो, जो की घटक आहे कूट प्रश्नामधला चौरस आणि वर्तुळातील संख्यावर आधारित प्रश्न आहे. चौरस आणि वर्तुळावर आधारित प्रश्न आहे जो आपल्याला तिसरीला उपयोग आहे, पाचवीला आहे, चौथीला आहे, सहावीला आहे, सातवीला आहे, आठवीला पण उपयोग आहे. तर तो कसा प्रश्न असतो बघूया, एक उदाहरण बघूया. आता यामध्ये बघूया आपण की कूट प्रश्नातला हा जो प्रश्न आहे, आपण चौरसावर आधारित प्रश्नाचा आज विचार करू की चौरस आणि त्यामध्ये येणाऱ्या संख्या म्हणजे कसं असतं, रचना 9 चौरसांची रचना आणि त्यामध्ये आपल्याला संख्या दिलेली असते. आता ह्याचं हे गणित सोडवताना काय काय विचार करावा लागेल आपल्याला, तर पहिली गोष्ट मूळ संख्या, वर्ग संख्या, घन संख्या, चौरस संख्या आणि त्रिकोणी संख्या याचा काय संबंध आहे का बघायचा. आता त्रिकोणी चौथीला नाही, त्यामुळं चौरस संख्यापर्यंत ठीक आहे. चौरस म्हणजे वर्ग संख्या सगळ्या, त्रिकोणी संख्या हे पाचवीसाठी उपयोगाचा आहे. दुसरी गोष्ट आपण काय विचार करायचा, उभी आडवी बेरीजचा काय संबंध आहे का बघा. उभी आणि आडवी बेरीज म्हणजे उभी बेरीज सगळ्यांची समान येते का बघायचं, नसेल आडवी बेरीज समान आहे का बघायचं. आता हे पण उत्तरात नाही आलं तर काय होणार, उभ्यामध्ये पहिल्या दोघांचा संबंध तिसऱ्याशी काय आहे का बघायचं, पहिल्या दोघांचा संबंध तिसऱ्याचा आहे का बघायचं, किंवा आडवं पहिल्या दोघांचा संबंध तिसऱ्याशी काय आहे का, किंवा ह्या पहिला आणि शेवटची तिसरी संख्या ह्याचा संबंध मध्ये काय येतो का. तसंच आडव्यामध्ये पहिल्या आणि तिसऱ्या संख्येचा संबंध मध्ये काय येतो का असा विचार करायचा. नसेल तर पाढ्याचा काय संबंध आहे का बघायचा. शेवटी काहीच सापडेना आपल्याला, उत्तरच सापडेना. आपण बराच प्रयत्न केला आणि उत्तर आपल्याला काही सापडेना. तर एक शेवटचा एक पर्याय असा करायचा की चढता क्रम करून बघायचा, दिलेली संख्या चढत्या क्रम मांडून बघायचा, त्याचा काही संबंध सापडतो, तसं पण उत्तर आपल्याला सापडू शकतं. आता ह्याच्या उदाहरणाचा अभ्यास करूया आपण, कशी उदाहरणं येतात बघूया. आता हा परीक्षेला एक प्रश्न याच्यावर आधारित असतो जो आपल्याला मेरिटच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे, की जो मेरिट ठरवतो हा प्रश्न. प्रश्न काय आहे बघा, पहिला, असंच त्रिकोणावर आधारित पण प्रश्न असतो, वेगवेगळ्या आकृत्यांचा आधार घेऊन प्रश्न तयार केलेला असतो. आता एक प्रश्न असा आहे, 25 14 31 43 15 12 39 13 आणि इथं प्रश्नचिन्ह आणि इथं प्रश्न उत्तर शोधायचं. पहिला पर्याय दिला 28, दुसरा पर्याय 18, तिसरा दिलाय 27 आणि चौथा आहे 17. आता आपण विचार काय करूया, पहिला आपण काय करू, उभ्या मांडणीचा काय संबंध आहे का? मूळ संख्या वर्ग संख्येचा तर इथं संबंध नाही दिसत, कारण मूळ संख्या कोणच नाही, वर्ग पण संबंध नाही. मग उभ्या मांडणीचा बेस करून बघू, उभी बेरीज करूया आपण. 5 आणि 3 8, 8 आणि 9 17, परत 2 17 4 गेले, 2 आणि 3, 3 आणि 4 7, 7 आणि 3 10, 107 आली. तसे आपण आणि इकडे बघूया 107 बेरीज येते का? 4 आणि 5 9 आणि 3 12, हातच्याला 1, 1 आणि 2 3 4, म्हणजे उभी बेरीज समान येत नाही. मग हे पुसायचं. आता दुसरा विचार काय करायचा आपण, आडव्या बेरीजेचा संबंध घेऊ, अशी बेरीज करू आडवी. मग 5 आणि 4 9, म्हणजे आडवी बेरीज बघा, 25 14 आणि 31ची बेरीज किती येते बघ. 4 आणि 5 9 आणि 10, हातच्याला 1, 3 आणि 4 आणि 3 7, 70 बेरीज आली, म्हणजे इथे 70 बेरीज येते. दुसऱ्याची पण 70 येते का बघ. समजा दुसऱ्याची बेरीज येईना 70, तर मग पुढचं आपल्याला प्रयत्न करायला लागेल उत्तर शोधण्यासाठी. आता इथं 5 आणि 3 8 आणि 2 10, हातच्याला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6 आणि 1 7, 70 बेरीज आली. आता तिसऱ्यामध्ये काय संबंध येतो का बघूया 70चा. आता 39 अधिक 13 या दोघांची बेरीज किती येणार, 12 हातच्याला 52 आहे. मग 52 मध्ये किती मिळवल्यावर 70 येतं, तर 18 मिळवल्यावर. पर्यायात 18 आहे का, तर आहे, म्हणजे इथं 18 उत्तर येणार आहे की ज्याची बेरीज आपल्याला 70 येऊ शकते. तर या पद्धतीनं आपण आडव्या मांडणीत बेरजेचा संबंध घेतला. उभ्या मांडणीचा आधी चेक केलं, परत आडव्या मांडणीकडे गेलो. आता आणखी विचार करू पुढच्या उदाहरणात, पुढचं एक उदाहरण बघू.
आता इथं मात्र कसं आहे, वेगवेगळा प्रयत्न करून बघायचा आणि जास्त वेळ पण याला जाईल असा प्रयत्न करायचा नाही. जास्त वेळ चालला तर हा प्रश्न थोडा मागे ठेवला तर चालेल, पण 1.5 मिनिटापेक्षा जास्त वेळ ह्या गणिताला चालला तर मग हे गणित शेवटी सोडवायचा विचार करायचा. 1.5 मिनिटापर्यंत सापडलं तर ठीक. आता ह्याच्यामध्ये काय विचारले बघूया आपण. पर्याय दिले 64, 49, 36 आणि 81. आता ह्याच्यामध्ये काय संबंध आहे त्याचा विचार करू. आता उभे माठ बेरजेचा काय संबंध येईल का? 4 आणि 5 15 आणि 9 24. आता इथं 24 नाही बेरीज होत. आडवे पण बेरीज बघूया. 49, 28, 4ची बेरीज करून बघा काय संबंध येतो का. आता इथं नियम काय वापरलाय बघूया. आता इथं काय नियम केलाय, 4 न 28ला भागायचं. हे 4 न 28ला भागलं, 4 न 28ला भागल्यावर उत्तर किती येणार? 7. ह्या 7चा वर्ग केलाय, 7चा वर्ग 49, म्हणजे 7चा वर्ग 49. आता 11 न 88ला भागूया, 8 आलं, 8चा वर्ग करूया, 64 यायला पाहिजे. पर्यायामध्ये 64 आहे, म्हणजे इथं 64 आहे. तसं इथं लागू होते का बघा, 9 न 45ला भागू, 5 आलं, 5चा वर्ग केला आपण तर 25 यायला पाहिजे, तर 25 आहे. त्यामुळं हा नियम इथं वापरला गेला. लक्षात येते का बघा. आपण पुढच्या उदाहरणाकडे. आता लिहायला वेळ लागत असेल तर परत हा व्हिडिओ बघून थांबवून तुम्ही लिहू शकताय. त्यामुळे आता समजून घ्या फक्त, आणि तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा परत लिहिलं तर चालेल, किंवा आत्ता वेळ देतो त्या पद्धतीने बघा प्रयत्न करून लिहायला येते. आता पुढचं एक उदाहरण बघूया. आता या प्रश्नामध्ये बघू, 25, 64, 100, 49, 36, 81, 16. इथले प्रश्न उत्तर आपल्याला शोधायचं आहे. 121, 144, 225, 150. आता इथं काय संबंध वापरलाय आपण विचार करूया. आता इथं तुमच्या लक्षात येईल की सगळ्या वर्ग संख्या दिसतात. हे 5चा वर्ग आहे, हे 7चा आहे, हे 4चं दिसतंय, हे 9चं आहे, हे 4चं आहे, हे 8चं आहे, हे 10चं आहे. मग ह्याचा काय संबंध काय लागतोय का त्याचा विचार करू आपण. आता बघा, क्रमानं वर्ग संख्या आहेत बघा. आता उदाहरणार्थ 4चा वर्ग आहे, 5चा आहे, 4 4 इथं 6चा आहे, सॉरी हा 4चा वर्ग आहे, 5चा आहे, 6चा आहे, 7चा आहे, 8 9 10. आता राहिलं कोण? 11चा वर्ग. 11चा वर्ग किती? 121, म्हणजे 11 आहे, म्हणजे 121 उत्तर आहे. म्हणजे इथं काय संबंध वापरलाय? क्रमाने वर्ग संख्या, क्रमाने वर्ग संख्येचा संबंध वापरलाय. म्हणजे 4चा वर्ग, 5चा 25, 6चा 36, 7चा 49, 8चा 64 आणि 9चा 81, 10चा 100, 11चा 121 अशा क्रमाने दिलेले. आता आणखी एक विचार करू आपण पुढच्या प्रश्न. ह्या प्रश्नामध्ये काय आहे संबंध? आता इथं संबंध काय आहे बघूया. आता असं एक लक्षात घ्या, असं वर्तुळाचं जर गणित आलं की समोरासमोरचा विचार करायचा. म्हणजे 9च्या समोर कोण आहे? 63, 6च्या समोर दिलेलं नाही, 4च्या समोर 28 आहे, 5च्या समोर 35 आहे. ह्या समोरासमोरीलचा आधी विचार करायचा आणि मग उत्तर शोधायचा प्रयत्न करायचा. इथं समोर समोर काय संबंध आहे बघा. 4 आणि 28चा काय संबंध आहे? 4 7 28, म्हणजे 4ला 7 न गुणले की 28 येते, 9ला 7 न गुणले की 63 येते, 5ला 7 न गुणलं की 35 येते. तसं 6ला 7 न गुणल्यावर 42 यायला पाहिजे. म्हणजे पर्यायामध्ये 42 आहे उत्तर आपल्याला. तर पर्याय काय काय दिलता? 56, 48, 42 आणि 60. तर पर्यायानुसार आपल्याला पाहिजे तर आपल्याला उत्तर सापडतं. आता इथं काय संबंध वापरलाय बघा. आता आणखी एक बघू आपण असंच. आता प्रश्न काय बघा, 81 2 4 3 169 1 5 7 आणि इथं 4 6 5 आहे. मग तिथं कोणता अंक येईल असं विचार. पहिला पर्याय दिलाय 225, दुसरा पर्याय दिलाय 196, तिसरा पर्याय आहे 250 आणि चौथा पर्याय दिला आपल्याला 235. आता हे उदाहरण कसं सोडवायचं याचा विचार करू आपण. आता इथं काय नियम वापरायला लागेल बघू. आता इथं काय केलंय, बाहेरच्या अंकांचा बेरीज, बाहेरच्या अंकाची बेरीज करू आपण. 4 आणि 3 7 आणि 2 9, 9चा वर्ग 81 झाला. तसं इथं बघा 7 आणि 5 12 आणि 1 13, 13चा वर्ग 169 आहे. 5 आणि 6 11, 11 आणि 4 15, 15चा वर्ग 225 आहे. म्हणजे बाहेरच्या अंकांची बेरीज करून 9 आणि त्याचा वर्ग केला, ते आत येते, 9चा वर्ग 81 येते. आता इथं पण तसंच 1 अधिक 5 अधिक 7, बाहेरच्या अंकाची बेरीज किती येणार 13 आणि त्याचा वर्ग केला 169 येते. तसं तिथं बाहेरच्या वर्गात अंकांची बेरीज केली आपण 11 4 15, 15चा वर्ग 225 येते. तर उत्तर येणार 225, उत्तर 225 आहे. तर या पद्धतीने आपल्याला उत्तराकडे जावं लागेल. ते लक्षात. आता पुढचं एक उदाहरण बघू. एक उदाहरण बघा असं आहे, 12 14 20 30 40 5 6 आणि 4 यांचा संबंध काय आहे बघू. पर्याय दिलाय 50 60 84 42. आता इथं काय संबंध वापरलाय बघूया. आता इथं संबंध काय आहे बघा, असा संबंध घ्यायचा पहिल्या आणि तिसऱ्या संख्येत. आता इथं काय केलंय, पहिल्या आणि तिसऱ्या संख्येत काय केलंय, 12 गुणिले 5 त्याचा गुणाकार 60 आणि ह्याच्या निम्म करायचं. ह्याचं काय करायचं, निम्म केलं किंवा 2 न भागलं तर उत्तर येणार 30. आता तसंच इथं बघूया, 20 आणि 4चा गुणाकार, 20 गुणिले 4 80 आणि त्याच्या निम्म केलं की 40 येते, 40 मध्ये आलं. आता इथं 14 आणि 6चा गुणाकार करू, 14 आणि 6 84, 84च्या निम्म केलं आपण, 84च्या निम्म म्हणजे त्याच्या 2 न भागायचं 42 उत्तर आहे. तर इथं आपलं उत्तर येणार आहे 42, पर्याय क्रमांक 4. म्हणजे काय केले, पहिल्या आणि शेवटच्या आडवं संख्येचे गुणाकार करून त्याच्या निम्म केले की आपल्याला उत्तर सापडतं. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. एक उदाहरण बघा कसं आहे.
आता एक उदाहरण काय काय दिलं बघा, 2 6 4 3 5 25 49 आणि 81. आता इथं काय संबंध वापरलाय बघूया. इथं काय केलंय, पर्याय पण देतो 3 7 3 7 1 आणि 5. आता इथं काय संबंध वापरलाय त्याचा विचार करू. इथं काय केलंय, आडव्या दोघांचा बेरीज करायची, म्हणजे 2 अधिक 3 किती आलं 5, 5चा वर्ग 25 आहे, इथं 25 आहे. आता हे 4 आणि 5ची बेरीज करायची, 4 आणि 5 9, 9चा वर्ग 81. आता 49 कोणाचा वर्ग आहे, 7चा. मग 7 होण्यासाठी 7 किती मिळवायला लागेल, 1, म्हणजे इथं 1 उत्तर, 1 6 आणि 1 7 आणि 7चा वर्ग 49, म्हणजे इथं पर्यायामध्ये उत्तर काय येणार, 1 येणार, 1. पुढचं एक उदाहरण बघू असंच. आता इथं काय संबंध वापरला बघूया आपण. आता मराठी अंक लिहितो जरा, चौथीला पण उपयोग होतो. आणि पर्याय काय दिलाय, 4 5 7 आणि 9. ह्या इथं वर्तुळात कोणता अंक येईल असं विचार. आता हे उत्तर शोधायचं कसं बघा, मी काय सांगितलं की वर्तुळ आलं की तिरकच बघायचं, काय संबंध सापडतोय. आता तिरकं बघायचं असं असं 9 आणि 36चा काय संबंध आहे का, 15 आणि 60चा काय आहे का, 5 आणि 20चा काय संबंध आहे का. मग अशा वेळेस काय करायचं, तिरकं बघायचं. वर्तुळ आलं की पहिलं तिरक्याचा काय संबंध आहे का बघायचं. बघायचं 9 आणि 36चा काय संबंध आहे, 9 चौक 36, म्हणजे याला 4 न गुणले की 36 येते. 16 चौक 64, 16ला 4 न गुणले की 64 येते. 5ला 4 न गुणले की 20 येते. 15ला 4 न गुणले की 60 येते. म्हणजे इथं 4चा संबंध असेल. पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे 4. तर 4चा संबंध वापरला. आता आणखी एक उदाहरण बघू, आणखी एक उदाहरण बघूया. प्रश्न काय आहे बघा, 5 2 56 9 3 प्रश्नचिन्ह 1 4 40 60 72 84 96. आता तुम्ही जरा प्रयत्न करा बघू काय संबंध येतो का. आता इथं काय संबंध वापरलाय बघूया. आता 5 आणि 2 ची बेरीज करायची, 7. 7 आणि 56चा काय संबंध आहे? 7 ते 8 56, म्हणजे 8 न गुणले की 56 येते. आता इथं काय संबंध आहे बघूया. 1 अधिक 4 केलं 5, 5 आणि 40 येण्यासाठी काय करायला लागते? 5ला कशाने गुणायला लागेल बघा, 5ला 8 न गुणायला लागेल, 40 येते, म्हणजे इथं 8 न गुणले. तसंच 9 आणि 3ची बेरीज करायची, 12, 12ला 8 न गुणलं 96, तर आपलं उत्तर 96 उत्तर येईल. 8 न गुणले 8. बेरीज करून आडवी बेरीज पहिल्या दोन अंकाची आणि त्याला 8 न गुणले की उत्तर मिळतं. या पद्धतीने आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. आता आणखी एक बघू आपण, आणखी एक जरा वेगळं उदाहरण बघू. हा नाही, वर्तुळाचंच बघू आपण. वर्तुळ वर्तुळ वर्तुळावर आधारित. 11 3 7 19 5 17 प्रश्नचिन्ह 2 13 23 21 15. आता इथं तिरकस आधी काय संबंध आहे का बघायचं. आता 3 आणि 17चा काही संबंधच येत नाही, किंवा 3 आणि 17ची बेरीज केली 20 येते, 2 आणि 19ची 21 येते, संबंध तो पण नाही येत. मग आता इथं काय संबंध वापरायचा? आता इथं नियम काय वापरलाय सांगतो. मूळ संख्याचा संबंध घेतलाय. 2 3 5 7 11 13 दिलेलं नाही, 13 नंतर 17 19 येते, म्हणजे इथं 13 येणार आहे. क्रमाने मूळ संख्या, तर इथं 13 उत्तर येईल, 13. क्रमाने मूळ संख्येचा संबंध येईल 13. पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. आता पुढचा प्रश्न असा आहे, पुढचा प्रश्न असा आहे, 100 5 3 2 64 4 3 1 5 3 4, इथं प्रश्नचिन्ह आहे. 121 81 144 49. आता इथं काय नियम वापरलाय बघूया आपण. इथं काय संबंध येतोय बघा, साईडच्या अंकाची बेरीज करू. 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10 आणि 100चा काय संबंध आहे, तर 10चा वर्ग 100 आहे. 4 आणि 1 3 7, 7 आणि 1 8, 8चा वर्ग 64, 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12चा वर्ग 144 आहे. तर इथं 144 आहे. वर्गाचा संबंध वापरायला लागेल, बाजूच्यांची बेरीज आणि वर्ग, तर 144 उत्तर. आजच्या या भागातला आपण शेवटच्या उदाहरणाकडे जाऊ. शेवटचं उदाहरण बघू आजच्या भागाचं. आपण या घटकाचा दुसरा पण भाग करतोय आपण तयार, तो पुढच्या भागामध्ये असेल. अजून याच्यावरची आपण आणखी एक भाग बनवतोय, चौरस आणि वर्तुळातील कूट प्रश्नावर आधारित प्रश्न. आता एक शेवटचं उदाहरण बघू आजच्या या भागातलं. प्रश्न काय आहे बघा, 11 23 17 13 29 41 19 आणि 37. इथली संख्या शोधायची 41 31 51 61. आता इथं काय वापरले बघूया नियम. आता इथं तुम्हाला सगळ्या मूळ संख्याच दिसत असते, 13 23 17. मग आता आपण हे काय करू, चढत्या क्रमात मांडूया मूळ संख्या. म्हणजे अगोदर कुठली येणार, 11 13 17 आहे, 17 पण आहे. 17 नंतर कुठली असते, 19 आहे. 19 नंतर 23 पण आहे. 23 नंतर 29 पण आहे. 29 नंतर कुठली पाहिजे, 31 पाहिजे. इथे 31 नाही दिसत, म्हणजे पर्याय इथं 31 यायला पाहिजे. 31 नंतर 37 आहे. 37 नंतर 41 पण आहे. म्हणजे क्रमानं मूळ संख्या आहे. या पद्धतीने आपण आजच्या या भागामध्ये आपण चौरस आणि वर्तुळावर आधारित प्रश्न पाहिले, जे कूट प्रश्नातला भाग आहे तो आपल्याला तिसरीपासून 7 आठवीपर्यंत सर्व इयत्तेला चालणारा घटक आहे. त्यामुळे त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. पुढच्या भागामध्ये आपण आणखी काही उदाहरणावर अभ्यास करू आणि पुन्हा भेटू नवीन उदाहरणासह, नवीन घटकासह. आत्ता आपण इथंच थांबू. धन्यवाद.